करता त्या ठिकाणी ह्या दोघांनी आदल्या रात्रीना काय केलेलं होतं. आता आपल्याला पती पत्नी दोघं जण चर्चा करत असताना त्यांनी म्हटले, बघ आपल्याला तर आता संतती झाली नाही, आपण कोणाचे नावं ठेवा म्हणे. ज्याला होतात ते त्यांच्या पोरा मुलाचे मुलाबाळांचे नावं ठेवतात, आपण कोणाचं नाव ठेवा. दोघाही पती पत्नीने विनोदात्मक पद्धतीने सांगितलं, आपण एकमेकांचेच नाव ठेवू म्हणे. आता नाव चेंज करायचे, आपण काय नाव असेल त्यांचं असेल, पण आजपासून ना आपले नाव बदल करायचे म्हणे. आपण कोण आहे ते शेजारी नाही काही नाही आपल्याला ऐकायला. ठीक आहे, बायको म्हटली आपण नाव चेंज करू, काय नाव ठेवायचं म्हणजे लेडीज फर्स्ट म्हणले, तू अगोदर सांग म्हणले काय नाव ठेवशील माझं. मला दूध दुभत्याच्या घरातला असा गुबगुबीत होता, तिनं सांगितलं मी तुम्हाला उद्यापासून लाडू म्हणून हाक मारते. लाडू चहा आणू का तुम्हाला? लाडू साखर संपले येताना घेऊन या. लाडू असं म्हटलं की तेवढंच हसू येईल ना, तेवढंच त्या ठिकाणी विसर पडेल, आता संतती नाहीये म्हणून. ठीक आहे म्हणे, लाडू नाव ठेवलं. आता मग तिने विचारलं म्हणजे माझं काय नाव ठेवता? त्याने थोडासा विचार केला, तू माझं स्वीट आयटमचं नाव ठेवला ना, तसं म्हणले मी तुला जिलेबी म्हणत जाईल, जिलेबी हे घेऊन ये, जिलेबी ते घेऊन ये असं. ठीक आहे, ऐका आता शेतकरी कुटुंब, शेतामध्ये काम करणारे त्यांची बैलाचे जोड, म्हणजे आपण आपल्या सर्जा राजा नाव बैलाचं त्यांचे नावही चेंज करू म्हणले. काय नाव ठेवायचं? एका बैलाचं नाव त्या दोघांनी चाबूक आणि एका बैलाचं नाव पाहुणा ठेवलं म्हणून बघा, चाबूक पाहुणा, चाबूक पाहुणा बैलाचे नाव, आणि या दोघांचे लाडू जिलेबी लाडू. आता 2 महिन्यानंतर पडिले वळण इंद्रिय सकाळ सहज. आणि मग जुन्या काळामध्ये महाराज चालत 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 एक पाहुणा आला. सकाळची वेळ होती आणि 8 वाजलेले होते आणि आला. आता तो पाहुणा सारखाच यायचा जायचा महाराज, त्याला काही निमंत्रण नाही काही नाही. मग याने विचार केला आणि मग हा शेतामध्ये तिथे नांगरण वगैरे करत असतानाच त्याने महाराज पाहुण्याला रामराम घातला आणि सांगितलं म्हणे, पाहुणा इथे माझ्यासोबत जेवता का घरी जिलेबी सोबत जेवता? त्याला वाटलं आता जुन्या काळामध्ये गोड खायला मिळत नव्हतं महाराज, बुंदी सुद्धा जर तुम्हाला गाळायची असेल तर तहसीलदाराची परमिशन घ्यावी लागायची म्हणे महाराज, असा काळ होता तो. मग याच्याकरिता त्याला वाटलं आता इथं भाकरी चटणी सोबत काय जेवायचं, म्हणजे घरी जिलेबी ठेवल्या म्हणलं, आता जिलेबी म्हणजे जिलेबी सोबत जेवतो इथं नको जातो. मग चला चला म्हणले पुढे मी आलोच, हे आमचे 2 बैल आहेत, आता हे सोडतो सगळं आणि तिकडेच येतो म्हणे मी. हा गेला, घरी गेल्या गेल्या त्या माऊलीने पाय धुण्याकरता पाणी दिलं, बसण्याकरता आसन दिलं, आसनावर बसला. बिचारी पाणी घेऊन आले आणि तिला ती म्हणायला लागले, लगेच जेवायला वाढू का लाडू आल्यावर जेवता?
ती बोलली ना महाराज तसं. त्याला वाटलं कोणाकोणाचे आवडीचे आयटम असतात ना, जिलेबीपेक्षा लाडू जास्त आवडतात कोणाला. म्हणजे जिलेबी आत आहे किचन मध्ये, लाडूही येत आहे, याचा अर्थ दोन दोन स्वीट आयटम आपल्याला खायला मिळणार आहेत. तर म्हटलं वहिनी अजिबात भूक लागली नाही म्हणे मला, सकाळी घरून निघताना जेवण करून निघालोय. म्हणजे येऊ द्या म्हणले लाडू, येऊ द्या लाडू, लाडू आल्यावर जेवतो. कामानिमित्ताने किचन मध्ये आत गेली स्वयंपाकघरामध्ये. आता शेतकऱ्याच्या बैलामध्ये काही काही बैल फार खोडकर असतात, मारके असतात, अंगावर येणारे असतात. त्याच्यातलं एक बैल ना खूप त्रास देणार होतं. ते सुटलो तिकडं आणि इकडं गोठ्याकडे पळत आलं, घराकडे पळत आलं. तो तसाच महाराज त्याला धरण्याकरता पळत पळत आला घरापर्यंत. ते बैल येऊन गोठ्यात उभा राहिला आणि बाहेरूनच त्याने हाक मारली, अगं ऐकलंस का? काय म्हणे? म्हणजे पाहुणा आलाय का? त्याने खिडकीतनं बघितलं, ते गोट्यात येऊन बैल उभा राहिलेला होता. हो म्हणे पाहुणा आलाय म्हणे. म्हणजे या पाहुण्याने केवढा त्रास दिलाय म्हणे, आता याचं काही खरं नाही म्हणजे या पाहुण्याचं. आता या पाहुण्याला आता चांगलं मेकला बांधायचं आणि चांगलं त्याला बांधून ठेव म्हणले, मी आता जातून चाबूक घेऊन येतो ना, आल्याच्या नंतर बघतो मी आता त्याला. या दोघाची चर्चा, दोघाचं बोलणं ऐकलं या बसलेल्या पाहुण्याने. आणि सतत येणारा पाहुणा होता, त्याला माहिती होतं आता या दोघांनी जर आपल्याला बांधलं तर शेजारी पाजारी सोडवायला नाही कोणी आता इथे. तेवढ्यामध्ये तो शेतकरी गेला तिकडं आणि तो म्हणला, वहिनी जरा बाहेर जाऊन आलो बरं का म्हणा, 2 मिनिटं थांबा, जरा बाहेर जाऊन आलो. तो बाहेर जो गेला आणखीन आला नाही महाराज, तिकडच गेला. आणि रात्रीला ते दोघ जण हसायला लागले पुन्हा, बघ म्हणले नाव चेंज केल्यामुळे त्याला जा म्हणण्याची देखील गरज, आपोआपच गेला म्हणे, काही म्हणण्याचीच गरज पडली नाही. असं होतं महाराज संसारामधले विनोद, पती पत्नीचा हास्य मजाक, या गोष्टीमुळे कुठेतरी माणसाला थोडस संसारातल्या दुःखाचा विसर पडत असतो महाराज. नाहीतर किती दुःख आहेत संसारामध्ये, अनेक प्रकारचे दुःख आहेत महाराज. कुठे संपत्ती आहे तर संतती नालायक निघालेली आहे, कुठे संतती चांगली तर संपत्ती नाही आहे, एक आहे एक नाही आहे महाराज. याच्याकरिता आपल्या जीवनामध्ये संसारात अनेक प्रकारच्या वेदना दुःख आहेत. कोई तन से दुखी, कोई मन से दुखी. याच्याकरता कुठेतरी विसर पडावा म्हणून पती पत्नीने दोघांनीही थोडस विनोद करायला पाहिजे संसारामध्ये. जसं भगवंताला वाटलं रुक्मिणी सोबत आज विनोद करायचा, रुक्मिणीला म्हणायला लागले, रुक्मिणी म्हणजे माझ्याकडे काय होतं म्हणजे आमच्या नारदाला काही माहिती नाही, त्याने येऊन तुला माझं वर्णन सांगितलं आणि म्हणजे काय म्हणले एवढी एवढी समुद्रातली टेकडी आमच्याकडे, एवढं छोटंसं राज्य आहे. तो चैत्य देशाचा राजा होता शिशुपाल, त्याचं राज्य किती, मध्य प्रदेशचा राजा होता तो.
एवढी संपत्ती त्याच्याकडे होती, सगळं ऐश्वर त्याच्याकडे होतं, आणि ते ऐश्वर सोडून तसल्या शिशुपाला सोडून तू माझ्याकडे आलीस म्हणे, काय माझ्यापाशी आणि आपल्यामध्ये काय बरोबर आहे सांग म्हणे. ययोरेव समम वित्तम, हा श्लोक फार महत्वाचा आहे. जन्म ऐश्वर कीर्तिर्भवा, महाभारतात पण आलेला श्लोक आहे. म्हणले विवाह साम्यता लागते विवाह करत असताना. दिसायला एकतर तू गोरी आहेस आणि मी सावळा म्हणे, मी काळा वर्णाचा आहे आणि तू गोरी आहेस, म्हणजे आपला रंगही मॅच होत नाहीये. त्याच्यानंतर तू आहेस राजकुळातली आणि मला तर माझं कुळही माहिती नाही, कोणी मला देवकीचा म्हणतं, कोणी मला यशोदेचा म्हणतं. नेमकं यशोदा माझी माता आहे का देवकी आहे काहीच मला माहिती नाही म्हणे. कोण माझे आई वडील ते माहिती नाही, मी अकुलीन आहे आणि तू कुलीन आहेस म्हणे. आणि मग महाराज जे भगवंत बोलायला चालू केले, रुक्मिणी माता म्हणायला लागले हो ना हो म्हणे, आता अनेक सवती आलेले आहेत, यांचं माझ्यावर प्रेम कमी झाले, एकतर सगळं सोडून मी माझ्या भावांना आई वडिलांना सोडून सगळं सोडून मी यांच्याकडे आले, आता मी जायचं कुठे महाराज. आणि मग भगवंत त्या ठिकाणी विनोद करत असताना रुक्मिणी मातेला महाराज जे चक्कर आले, म्हणले का? कारण भगवंत म्हणले आणखीनही वेळ गेली नाही रुक्मिणी, तुला जर दुसरं लग्न करायचं असलं तर कर म्हणे. भगवंत सहज बोलून गेले ना विनोदामध्ये. आणि जेव्हा तिला चक्कर आली, भगवंताने दोन हाताचे चार हात केले, अधांतरी झेललं तिला आणि मग ती मूर्छेतनं बाहेर आल्याच्या नंतर भगवंत जे हसायला लागले महाराज, अगं म्हणे मी विनोद करत होतो, उपहास करत होतो, मी तुला कसं सोडेन म्हणे, तुझ्याकरता मी कुठपर्यंत आलो म्हणे, बघ मी तर तुला पाहिलंही नव्हतं, काहीच नव्हतं म्हणे, कशी आहेस तेही माहिती नव्हतं, तुझ्या नुसत्या 7 श्लोकावर 7 त्या पत्राला पाहून मी आलो होतो म्हणे तुला नेण्याकरता. आणि मग रुक्मिणी माता बोलते बरं का, रुक्मिणी म्हणते देवा तुम्ही काय म्हणलात, मला कुळ आहे आणि तुम्हाला कुळ नाही. सांगा बरं भगवंता, देवाचं कुठं कुळ धर्म जात असते का? काही काही नसतं महाराज. सगळ्या कुळाला तुम्ही उत्पन्न करणारे आहात. याच्याकरता आध्यात्मिक अर्थ सांगायला लागले, देवा हा वर्ण आहे ना, मी गौर वर्णाचे जरी असले ना, गोरे जरी असले ना, हा 100 वर्षाचा रंग आहे महाराज आहे, पण तुमचा रंग अनादिकालापासून आहे म्हणून तुम्हाला पांडुरंग म्हणतात महाराज. आणि काळे याच्याकरता आहात समजत नाहीत म्हणून तुम्हाला काळं म्हणतात सगळेजण. फार तुमची खोली आहे. हे ब्रह्मांड, हे जगत विश्व कसं निर्माण झालेलं असेल, कोणी निर्माण केलं असेल, हे तर्क वितर्क करणारे अनेक आहेत महाराज. परंतु देवा मी भाग्यवान आहे, मी तुमच्या सेवेकरता आहे इथे ते. मग ही रुक्मिणी माता, मला हेच म्हणायचं होतं, भगवान म्हणाले मला हेच म्हणायचं होतं. आणि ही कथा या ठिकाणी सांगतात. भगवंताच्या अनंत कथा आहेत, परंतु आपल्याकडे राहिलेत आता फक्त 15 मिनिटे. ऐका आता पुढे जे आहे ना, भगवंत द्वारिकेमध्ये राहत असताना एक कथा या ठिकाणी सांगितली. निगो नाम नरेंद्रोह इक्ष्वाकुतनय प्रभो दानिष्वाख्यायमानेषु यदि ते कर्णमस्पृशम. राधे राधे. भगवंत नातवासह एका उपवनामध्ये भ्रमण करत असताना तिथे नृग नावाचा एक राजा जो सय्या याच्या योनीला गेलेला होता त्याचा उद्धार केला. ती कथा या ठिकाणी सांगितली. पुढे जे आहे ना, भगवंताकडे दोन निमंत्रण आले. प्रातः समय भगवान जे आहेत ब्रह्ममुहूर्तावरती उठायचे. भगवंताची दिनचर्या या ठिकाणी सांगितलेली आहे. आणि दोन निमंत्रण आले. एक आलं राजसूय यज्ञाचं आणि दुसरं आलं ते मगध देशातले 21,000 राजे क्षत्रियांना या जरासंधाने कैद केलं होतं. महाराज भगवंताने जायचं कुठं? दोन निमंत्रण एकाच वेळी आले. त्यावेळेस उद्धव आहेत ना, हे मंत्री होते. उद्धवाने सांगितलं, देवा राजसूय यज्ञ करण्याच्या अगोदर दिग्विजय केला जातो. दिग्विजय म्हणजे काहीतरी मोठं कार्य करायचं असेल तर टॅक्स घेतला जातो. प्रत्येक राजाकडून टॅक्स घ्यायचे आणि तो मोठा उत्सव करायचे. मग अन्नदान असेल काही असेल समजा, तर तसं महाराज भगवंताला सांगतात उद्धवजी की तुम्ही दिग्विजय करत असताना त्या जरासंधाचा उद्धार करा म्हणजे तो तर असं काही टॅक्स देणार नाही, त्याच्याशी तुम्हाला तिथे युद्धच करावं लागणार आहे. म्हणून महाराज भगवंत सहपरिवार सहकुटुंब जे आहेत हस्तिनापूरमध्ये म्हणजे इंद्रप्रस्थमध्ये या ठिकाणी आले. आणि पुन्हा मग भीम आणि अर्जुनाला घेऊन सरळ ते मगध म्हणजे सध्याचं बिहार राज्य, तिथला राजा होता जरासंध. आणि त्या जरासंधासोबत भीमाने महाराज जे युद्ध केलं, 28 दिवसापर्यंत युद्ध चाललं म्हणे. भीम असा उभा फाडायचा आणि फेकायचा तरी ते शरीर जुळायचं. महाराज काय करायचं आता? भगवंताकडे बघितलं भीमाने, भगवंताने आता ते काडी घेतली, अशी उभी चिरली आणि परस्पर विरोधी टाकली. समजने वाले को इशारा काफी. भीमाला कळालं, म्हणले याला फाडतोय चिरतोय तरी हा जुडतोय, याचा अर्थ याला विपरीत दिशेला टाकायचंय. मग महाराज त्या ठिकाणी दोन विपरीत दिशेला ते दोन अंग शरीराचे टाकले, पुन्हा मात्र ते जुळलं नाहीये, तो मेला. 21,000 राजे लोकाला त्या ठिकाणी मुक्त केलंय महाराज. कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने, हा जो श्लोक आहे ना भागवतातला, फार प्रसिद्ध श्लोक आहे महाराज. हा श्लोक म्हटल्यामुळे आलेलं संकट तुमच्या जीवनातलं जातं. म्हणजे याच्याकरिता इथे सगळे राजे लोक मुक्त झाले. आणि मग राजसूय यज्ञामध्ये शिशुपाल, त्या शिशुपालाचा उद्धार भगवंताने केला. कारण अग्रपूजेविषयी तिथे जो आहे कुणाची अग्रपूजा करायची याच्याकरता वाद झाल्यामुळे तिथे जे आहे त्या शिशुपाल उठला आणि भगवंताला त्याने 100 शिव्या दिल्या. आणि मग महाराज भगवंताने त्याला मारलं, त्याचा उद्धार केला. पुढे दंतवक्त्राचा उद्धार केला. जय आणि विजय नावाचे जे दोन द्वारपाल होते त्यांचं महाराज जे सतयुगामध्ये हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यपू, त्रेतायुगामध्ये रावण आणि कुंभकर्ण आणि द्वापार युगामध्ये शिशुपाल आणि दंतवक्त्र, ते 3 जन्मातनं मुक्त झाले आणि ते वैकुंठाला गेले महाराज. राधे राधे.
पुढे जे आहे भगवंताच्या सगळ्या इथे कथा सांगितल्या. कृष्णस्यासीद सखा कश्चित ब्राह्मणो ब्रह्मवित्तमः विरक्त इंद्रियार्थेषु. भागवतामध्ये सुदाम चरित्र जे फार प्रसिद्ध आहे महाराज. दीन आणि गरीब असणारे सुदामा त्यांच्यावरती कशी कृपा केली ती ही कथा या ठिकाणी सांगितलेली. आपल्याकडे वेळेचा अभाव आहे आता, कारण एवढी सविस्तर पद्धतीने जर कथा जर सांगितली जर बसलो, भागवतातलं फार संवेदनशील हे चरित्र आहे. 18 विश्व दारिद्र्य उपभोगणाऱ्या सुदामजींना भगवंताने सोन्याची नगरी जी आहे ती दान दिली. कशामुळे? मुठभर चिवड्यामुळे किंवा मुठभर पोह्यामुळे. महाराज पोहे सुदामा देवाचे फके खाय कोरडेचे. भगवंताने ते कोरडेच खाल्ले होते महाराज. आणि सगळी सत्ता सगळं ऐश्वर सुदामजीला त्या ठिकाणी देतात. याचा अर्थ असा आहे, देशी तेव्हा घेशी ऐसा असशी उदार. तुम्ही इथे आलात, इथे आल्याच्या नंतर जे घडतं ते तुम्ही दिलात ना, तेव्हाच आपल्याला भगवंत कोणत्या रूपामध्ये काय देईल काही सांगता येत नाही. पण इथं सुदामजीचं चरित्र सांगितलेलं आहे. सगळ्यांचे चरित्र झाले, भगवंताच्या मुलाचे, भगवंताच्या नातवंडाचे, भगवंताच्या संसारिक जीवनातले सगळे मित्राचं चरित्र झालं. आता एक चरित्र सांगितलं, ते चरित्र म्हणजे भगवंताच्या बहिणीचं. म्हणजे भगवंताची बहीण होती सुभद्रा आणि हे परीक्षितजींची आजी होती महाराज नात्यानं. परीक्षितजी विचारतात, हे सगळ्याचं झालं म्हणे, आमच्या आजीचं चरित्र थोडंसं सांगा म्हणे. भगवंताची ती जी आहे ती बहीण सुभद्रा, म्हणजे कसा कसा विवाह झाला होता त्याची थोडीशी कथा या ठिकाणी सांगितलेली आहे. अर्जुन जो आहे ना तो तीर्थाटन करून आलेला होता आणि जेव्हा सुभद्रेला बघितलं ना, सुभद्रेला पाहिल्या पाहिल्या म्हणायला लागला, देवा तुझी बहीण फार सुंदर आहे. आला होता कुठे? द्वारकेमध्ये. सुभद्रेसोबत मला विवाह करायचे, काही कर. भगवान कृष्ण म्हणले लग्न ठरलंय म्हणले, सगळं झालंय म्हणले, आता आता काही बोलून उपयोग नाही, अगोदर सांगायचं ना. नाही नाही नाही, मला मला विवाह करायचा आहे तर फक्त सुभद्रेशीच विवाह करायचा आहे. भगवंत सांगतात मग तुला लग्न करायचं ना, मी म्हणतो ते ऐकावं लागेल म्हणले. हो देवा सांगा म्हणले, काय करू? तुला लग्न करायचंय ना तर संन्यास घ्यावा लागेल म्हणले, संन्यासी व्हावं लागेल. अर्जुन महाराज आता काय व्हायचंय त्याला तयार झाले. संन्यासाचे महाराज अशी जटा वगैरे, दाढी वगैरे सगळं काही आणि कपडे. आणि जेव्हा त्या मंदिरामध्ये जे प्रवचन द्यायला चालू केले त्या द्वारकेमध्ये, ही वार्ता कळाली बलरामजीला. आणि बलरामजीला माहिती होतं महाराज भगवंत त्या ठिकाणी. आणि बलरामजी म्हणतात, अरे कोणीतरी संन्यासी महात्मा आलाय म्हणे, चल म्हणे आपल्या बहिणीचं लग्न ठरलेलं आहे, तिचं तिला दर्शन करून आणता. त्यावेळेस नीट ऐका बरं का, सुभद्रेची इच्छा होती अर्जुनासोबत विवाह करायचे आणि अर्जुनाची इच्छा होती सुभद्रेसोबत विवाह करायचे. पण बलरामजीने महाराज या दोघांच्या विरोधात लग्न ठरवलेलं होतं तिथे.
त्या दोघांच्या विरोधामध्ये लग्न ठरवल्यामुळे हे कृष्ण कारस्थान भगवंताला करावं लागलं. कारण ज्येष्ठ आहेत, मोठी, त्यांच्या पुढे जाता येत नाही. आता त्यांचा निर्णय काय करायचं आपण. मग महाराज अर्जुन जे आहे ते सुभद्रेला घेऊन रथामध्ये जेव्हा जायला लागले, वार्ता कळाली कोणाला? बलदावजीला. आणि हातामध्ये जे मुसळ घेतलं आणि महाराज पाठलाग करायला लागले. आणि मग जेव्हा महाराज जवळ जात त्या रथाचा पाठलाग करता करता भगवंत त्याच्यासोबतच आला. म्हणले दादा पकडा म्हणले त्या संन्याशाला, आपल्या बहिणीला घेऊन जात आहे, पकडा म्हणले त्यांना. तो रथ मागे पळतोय आणि ती रथ पुढे पळतोय. तर भगवंतानी बघितलं आणि बलरामजीला म्हणायला लागले, दादा म्हणले संन्याशी आपल्या बहिणीला घेऊन पळून जात नाही, मग आपली बहीण संन्याशाला घेऊन पळून चालले म्हणजे. कारण ती रथ चालवत होती कोण? सुभद्रा. आणि अर्जुनाचं चालू होतं युद्ध महाराज. आणि अर्जुन ओळखता आला नाही, ती वेगळे सगळे कपडे घातलेले असल्यामुळे सगळे. आणि मग जवळ गेल्याच्या नंतर मग अर्जुनाला धरलं महाराज असं. धरल्याच्या नंतर म्हणले दादा मारू नका, म्हणले हा अर्जुन आहे आपला. अरे अर्जुना तू आहेस का? म्हणले हो. म्हणे आता आपल्या बहिणीसोबत कोण लग्न करणार म्हणे, आता जाऊ द्या म्हणले, झालं गेलं, आता ठरवा म्हणले अर्जुनासोबत. अरे पण मी ठरवलं होतं, जाऊ द्या म्हणे, आता काय हिची इच्छा आहे ना. आणि अशा प्रकारे सुभद्रेचा आणि अर्जुनाचा विवाह पुन्हा बलदावजीच्या साक्षीने त्या ठिकाणी द्वारकेमध्ये संपन्न झाला. ही कथा या ठिकाणी सांगितली. पुढे वेदस्तुती आलेली आहे. जयती जगती मायाम यस्य काया धवस्ते का जय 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 जामजित दोष गृभीत गुणाम. फार सुंदर वेदस्तुती आहे महाराज. नर्दकुटक नावाचा छंद आहे तो संस्कृत मधला, आणि वेगवेगळे छंद असतात. शार्दूल विक्रीडितम नावाचा छंद आहे. श्लोक जे आहेत ना ते छंदामध्ये असतात. तसं तो श्लोकाचा छंद वापरून या ठिकाणी वेदस्तुती केलेली आहे. पुढे जे आहे भगवंतांचे मुलं आहेत ना ते द्वारकेमध्ये राहत असताना संपत्तीला काही कमी नसल्यामुळे त्याने दुर्वासा ऋषीचा अपराध केला आणि दुर्वासा ऋषीनेच त्याला शाप दिला त्या सांबाला, म्हणजे याच्यातून ना मुलगा ना मुलगी जन्माला येईल म्हणे. कपडे बांधले होते पोटाला आणि मग गरोदर स्त्रीचं महाराज त्यांनी जे आहे ते ऍक्टिंग केली. दुर्वासाने शापच दिला म्हणे याच्यातून मुसळ जन्माला येईल आणि सगळ्या यादवाचा नाश होईल म्हणे. आता शाप लागला, सगळ्याला वाईट वाटलं, काय करायचं महाराज? ऐका, आकाशातून सुटलेला थेंब आणि मुखातून निघालेला शब्द परत येत नाहीये. तसंच झालं. आता काय ती जे ना ते मुसळाचा चुरा केला आणि प्रभास नावाच्या क्षेत्रामध्ये टाकला. या सगळे यदुवंशाने महाराज मदिरा प्राशन केली वारुणी नावाची, आणि यादवी कलह यादवी युद्ध पेटलं एकमेकांच्या विरोधातच संपत्तीमुळेच महाराज जसे भावकी भावकीचे भांडणं लागतात तसे ही एकच भावकी आहे आणि एकाचेच महाराज एकमेकांच्या अंगावरती युद्ध करायला लागले. शस्त्रास्त्र समाप्त झाले पण तरी त्यांचं युद्ध थांबेना. मग ती जे ऐरक नावाचं गवत आहे ते काटेरी गवत आहे धारदार, ते उपडून एकमेकांचे शस्त्र करून मारायला लागले. आणि अशा प्रकारे भगवंतानी अडवलं, सर्वांनी अडवलं, पण कुणी ऐकायला तयार नव्हतं. सगळं यादवी युद्ध त्या ठिकाणी महाराज पेटलं आणि यदुवंश नष्ट झाला. बोटावर मोजणे इतके काही शिल्लक राहिले. आणि त्यातलेच मग महाराज त्या ठिकाणी अखिलेश यादव, नाही का, जे यादव म्हणतात ना तिकडे जसं कसं आहे त्या ठिकाणी लाल काय लालू प्रसाद यादव, ते कथाकार फार विनोदाने सांगतात, 2-3च यादव शिल्लक राहिले तर एवढे एवढे चारा घोटाळा केले महाराज, सगळे शिल्लक राहिले असते तर काय झालं असतं? ते राहिले तरी त्यांनी एवढा कलह केला तिथे. मग एवढं सांगायचं आहे की भगवंताची इच्छा होती हे आपल्या पश्चात ही उत्पात करतील, त्रास देतील लोकांना, जास्त संपत्ती आली की बिघडण्याचे चान्सेस असतात, ते कोणालाच मानत नाही. जन्म देणारे आई वडिलाला मानत नाही तर लोकांना काय मानतील महाराज. याच्याकरता भगवंत म्हणतात त्यांना आपल्यासोबत घेऊन गेलेलं बरं राहील. जे धार्मिक सात्विक जे होते तेवढेच काही शिल्लक राहिले त्याच्यातले. आणि तदनंतर मग जे भगवान स्वधामाला जातात, पुढे जे आहे ना महाराज, इथे हंसगीता आहे, भगवान दत्तात्रयाचे 24 गुरु, 11वा स्कंद म्हणजे भागवतातलं ज्ञानकांड आहे महाराज. सगळं चरित्र दशम स्कंदामध्ये आहे. हा ज्ञान विषय आहे 11व्या स्कंदातला. म्हणून एकनाथी भागवत आहे ना, हे फक्त एकादश स्कंदावरती आहे, सगळ्या भागवतावरती नाही महाराज. फार विस्तीर्ण आणि मोठा आहे. सगळं ज्ञान याच्यामध्ये हंसगीता आलेली आहे. आणि तदनंतर मग जे आहेत ही कथा जे आहेत ना, परीक्षित ज्याला शुकदेव सांगत आहेत, शुकदेवजी त्या ठिकाणी सांगतात, म्हणजे राजन मी तुला भगवंताचं चरित्र सांगितलं, तुझी जी आता पशुबुद्धी जी आहे ती जही सोड म्हणे, टाकून दे, आता तू मरणार नाही, शरीर मरणार आहे. हा भाव आला तक्षकाला. आल्याच्या नंतर महाराज हसत हसत मृत्यूला स्वीकारलं. कोण? परीक्षितजीने महाराज. आता काय घाबरायची भीती म्हणजे का? कारण कृष्ण नामामृत कृष्ण चरितामृत जे आहे या कानाने मी श्रवण केलेलं आहे. अरे शरीर आज ना उद्या तर जाणार आहे, पण मृत्यूची भीती जी बसलेली होती अंतःकरणातली ती माझी आता दूर झाली. आणि अशा परीक्षेचा मोक्ष त्या ठिकाणी उद्धार झाला. आणि तदनंतर मग महाराज इथे जे आहे जन्मेंजय, त्याचा त्या ठिकाणी मुलगा होता, त्याने सर्प सत्र सर्प यज्ञ केला. त्याच्यामध्ये ती कथा इथे 12व्या स्कंदामध्ये ती सांगितलेली आहे सविस्तर पद्धतीने. या ठिकाणी एकूण 12 स्कंद आहेत आणि हीच कथा सूतजी महाराज शौनकाला सांगत आहेत. आणि हे चरित्र हे शौनक मी तुम्हाला कलियुगातल्या जीवात्म्याचा उद्धार होण्याकरता मी सांगितलं, असं म्हणून भागवताची सांगता जी आहे तो शेवटचा श्लोक म्हणून सूत महाराज या ठिकाणी जे आहे ती पूर्णाहुती जी आहे ते देतात महाराज. राधे राधे. कंप्लीट 1ला 2 मिनिटे कमी आहेत महाराज, टेन्शन घेऊ नका, 1ला सगळं संपणार आहे आपलं. आणि सगळ्यात शेवटचा श्लोक भागवताचा आहे, सुंदर पद्धतीचा आहे. तुम्ही आम्ही देखील 7 दिवस ही कथा श्रवण केलेली आहे. कोण कोणाला सांगणार महाराज? शिकविता धनी वेगळाची, शिकविता धनी तो आहे, तो सामर्थ्य देतो म्हणून त्या ठिकाणी काहीतरी बोलता येतं. त्याने जर सामर्थ्य दिले नसतं तर काय बोलता आलं असतं. म्हणून मायबाप सगळेच्या सगळे श्रोते तुम्ही या ठिकाणी वेळातला वेळ काढून ही कथा श्रवण करण्याकरता आलात. आता सगळ्यांनी हात जोडायचा आहे आणि माझ्या मागं हा भागवतातला सगळ्यात शेवटचा, कारण 7 दिवस आपण केलेलं अनगणित काय असतं, न जाणतेपणामध्ये, अज्ञानपणामध्ये आपल्याकडून झालेला एखादा अपराध जरी असेल तर त्याचे पापाची त्या ठिकाणी निवृत्ती करण्याकरिता आपण जो आहे तो श्लोक भागवतातला म्हटला जातो. सगळ्यांनी माझ्या मागे म्हणायचंय, नाम संकीर्तनम यस्य म्हणा.
नाम संकीर्तनम
यस्य. आमच्या यांना पाठ आहे, तुम्ही म्हणा, तुमचा आवाज ऐकायचा आहे. नाम संकीर्तनम यस्य
नाम संकीर्तनम यस्य
सर्व प्रणाशनम
सर्व पाप
प्रणो दुःख शमन
प्रमाणो दुःख शमन
प्रणामो दुःख शमन
प्रमाणो दुःख शमन
तम नमामि हरिं परम
नमामि हरि परम
तम नमामि हरिं परम
नमामि हरि परम.
नाम संकीर्तनम यस्य सर्व पाप प्रणाशनम प्रणाम दुःख शमनस्तम नमामि हरिं परम. मला माहित आहे तुम्हाला पाठ होणार नाही एवढ्या लवकर, पण सर्वांना हा श्लोक जो आहे भागवतातला शेवटचा श्लोक आहे. सर्वांना भुका लागले असतील, 1 वाजलेले आहेत आणि तुमच्या वेळेनुसार तुमच्या सांगण्यावरनं कथेचा टप्पा यापर्यंत आपण 12 स्कंद आहेत भागवतामध्ये, 335 अध्याय, 18,000 श्लोक हे 7 दिवसामध्ये आपल्याला त्या ठिकाणी सारांश रूपाने आपण श्रवण केलो. म्हणून 7 दिवस ज्याने सुंदर पद्धतीची या ठिकाणी संगीत साथ दिली, या दोन्हीही या ठिकाणी जे आमचे गुणीजन मंडळ आहे त्यांच्याकरता एकदा टाळी वाजवा महाराज. सगळ्यांचे आभार. 7 दिवस तुम्हीही झोपी न जाता कथा श्रवण केला. मी झोपी जाऊ देत नाही कोणाला, म्हणजे का झोप यायला लागली की लगेच त्यांना राधे राधे म्हणायला लावतो. याच्याकरता ते हात वर करणं त्याचंच आहे, दुसरं काही त्याच्या मागे कारण नाहीये. सर्वांनी 7 दिवस न झोपता सुंदर पद्धतीची ही कथा. आणि म्हणून करावं तेवढं कौतुक आमच्या या राधे राधे मंडळाचं. आता तर मी म्हणणार होतो सगळ्यांचे नावं द्या लिहून, परंतु जेवढ्या काही आमच्या मंदाडे मॅडम आहेत आणि त्यांचं जेवढ्याच्या तुम्ही सगळे हे मंडळ जे आहे ना, आता सगळ्यांची नावं मला माहिती नाही, तर याच्यामुळे जेवढ्या माता माऊली या मंडळामध्ये आहेत फार स्तुत्य उपक्रम आहे महाराज. जीवनामध्ये काय आपल्यासोबत येणार आहे, आपण केलेला परमार्थ, आपण केलेला दानधर्म, आपण केलेलं नामचिंतन, हे परमार्थातलं धनच हे आपल्यासोबत येणार आहे, बाकी काही येणार नसतं. म्हणून याच्याकरता आपण कथा कीर्तन हे श्रवण केले पाहिजेत. म्हणून हे राधे राधे जे मंडळ आहे या मंडळाकरता एकदा टाळी वाजवा सगळ्यांनी.
नीट ऐका, जो स्वतः सत्कर्म करतो आणि लोकांकडूनही करून घेतो आणि त्यांना प्रवृत्त करतो सत्कर्म करण्याकरता, त्याच्या एवढा भाग्यशाली कोणी नसतं बरं का. मग याच्याकरता हे जे काही मंडळ आहे, सगळ्याच्या सगळ्या मंडळाने सुंदर पद्धतीने या ठिकाणी महाराज मला तुम्ही सर्वांनी निमंत्रण दिलं. आमचे सोमनाथ आबा दवणे यांच्या माध्यमातून काल आमच्या त्या ताई आल्या होत्या, फार सुंदर त्यांचा काय ना, हा राजेश्री ताई चनाळे याही आमच्या दत्त संस्थांवरती त्या ठिकाणी आल्या होत्या आणि त्यांचा परिचय आमच्या सोमनाथ आबांचा असल्यामुळे त्यांच्या माध्यमातून हा बसलेले आहेत तिकडे आणि त्यांनीही आणि या ठिकाणी निमंत्रित केलं आम्हाला सर्वांना. मला काही जास्त बोलता येत नाहीये, परंतु जसं भगवंत ताकद देतात, शक्ती देतात, त्या पद्धतीने बोलण्याचा मी एक केविलवाना प्रयत्न करत असतो. मला काहीच कळत नाही या भावनेमध्ये मी व्यासपीठावर बसतो महाराज. जसं बोलता येतं तसं वेडवाकडं त्या ठिकाणी बोलत असतो. मग सगळ्या श्रोत्याला या ठिकाणी महाराज विनंती आहे, जसं तुम्हाला त्या ठिकाणी महाराज समजलं असेल, काही गोष्टी समजल्या नसतील म्हणून त्या ठिकाणी महाराज त्या मला सांगता आल्या नसतील, तो माझ्या बुद्धीचा दोष आहे असं गृहीत धरा. असं म्हणून सगळ्या मायबाप श्रोत्याने तुम्ही सुंदर पद्धतीने 7 दिवस ही कथाही श्रवण केली, या ठिकाणी 7 दिवस तुम्ही उपस्थित राहिलात, म्हणून सगळ्यांचेच या ठिकाणी आभार. ज्यांनी सुंदर ही साऊंड सिस्टीम दिली आणि सुंदर पद्धतीचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचला, त्या साऊंड सिस्टीमवाल्याकरता एकदा आवाज आपल्या टाळ्याचा झाला पाहिजे, कारण आपण सगळ्यांना प्रेरणा दिली पाहिजे, सगळ्यांना उत्साहित आपण केलं पाहिजे. म्हणून पुनश्च एकदा सगळ्या मंडळांचे, सगळ्या परिसरातील भाविकजन, सगळे श्रोतेजन, तुम्हा सगळ्यांचे या ठिकाणी आभार अभिव्यक्त करतो. कथा समाप्त झाली असं या ठिकाणी जाहीर करतो. आता लगेचच या ठिकाणी आरती होईल. आरती झाली की पुन्हा लगेच आपल्याला जे आहे ना ते दिंडी प्रदक्षिणा करून लगेच आपल्याला दहीहंडी जी आहे ती दहीहंडी फोडून लगेच प्रसाद आपल्याला मिळणार आहे. आल्यावर आरती घ्यायची, हा आल्यावर आरती घेऊ तुमच्या मनावर महाराज.